Good morning. Hi, good morning.
Good morning.
ही आमची मन मनू, गुड मॉर्निंग.
Good morning बोल.
तर आम्ही आलेलो आहे आज चांद्याला आणि तसंच जाणार आहे बुलढाण्याला. तर कशासाठी जाणार आहे हे पाहण्यासाठी ब्लॉग नक्की पूर्ण पहा. आमची मनू आलेली आहे कालच मुंबईवरून. हाय कर, हाय.
हाय कर, हाय करा.
करा. आत्ताच उठली झोपेत ना, त्यामुळे मूड नाही आमचा. चला तर मग पाहूयात.
महाराज की जय, महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
एक नाही तुला लगेच.
नाही नाही, थोडी गेलाच नाही म्हणलं तुला भाऊ. आपण नाही म्हणलं तुला मी मी कोणत्याच नाही.
ते दे ना आतमध्ये पोरांना, आतमध्ये आतमध्ये.
तो भैयाला आणि लिंबू देत नाही ना इकडं? आहे ना? लिंबू सगळं सगळं बावला तुला आम्हाला. हां, हॅलो. पडलं पाय.
डोकं मनसुख आहे ना आतमध्ये.
खाती है.
कापून ते आतमध्ये
हम्म, इथे इथे लागतं कापूर.
हे ना कोणत्या
आता टाक त्याच्यावर आणि
थांबा थांबा एक मिनिट.
फुलं पडून राहिले खाली.
पडून दे, पडून दे. पकड घेतो.
तुला पाणी
नाथ महाराज की जय.
महाराज
महाराज की जय.
गुरुदेव.
काय झालं?
जरा ए बंटी, घे जरा काय नाही.
खा का घे.
धर ना डुग्गो तू बी.
हात लावून डुग्गू इकडे.
बाप्पाला हात लावायचं तिथं.
लावता नाही येते मला.
पप्पाच्या हाताला हात लाव.
हम्म.
धर ते कोण.
हात लाव, हात लाव याला.
कापूरला बंद बस बस कापूर.
मम्मी तिला पान लावून.
हार कुठे होते?
ते घेऊन गेले.
नेले का?
हा, नाही, त्यांनी घातले.
बाबांनी नेले. कुणी? हा, घातले ना.
इकडून उठा, इकडून.
पिकलेला असेल तरच तोड दे तिला. चांगलं आहे का बघ आधी.
ओम नमः शिवाय.
तर आपण काय व्हायचं ना तेव्हा आपण
होल आहेत त्यात, खिडकी आहेत बरं का बाबा, वरतून होल आहे.
ते घे दर्शन करून. ठीक आहे.
मम्मी तिकडून उतरा खाली.
चला चला चला, इकडं नाही, इकडं नाही, इकडं
चला चला म्हणू चला.
मम्मी खोलू नको. दिलदार तोडून. मम्मी परत खिडकी बंद कर.
इकडे काय?
पप्पा मला उमरा
चल बाप्पा इकडे.
चल मनीष इकडे पडशील बाहेर.
आता सर्वांचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही पुढे निघणार आहे. तर मनस्वीचे चालले होते खूप सारे नखरे. असंच खूप काही गोष्टी ती करत राहते आणि त्यात टाईम कसा जातो ते कळतच नाही.
गुरुर्विष्णू, पुढे कसं, गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः.
आयुष्मान.
नमः.
बघ.
टू
बघ तुझी लेक किती हुशार आहे.
जय हिंद.
म्हणून आज मोठे पप्पा.
पप्पा माग
पंधरा पंधरा सहा सहा लाख पुढे घेतले पुढं गावात.
माझे पप्पा आहेत ना तुम्ही?
पाच लाख सहा लाख.
पप्पा मला पी द्या ना.
नात्याचा मित्र आहे ना, त्याने सांगितलं मला.
म्हणून नका देऊ पिया.
आता कुठं चाललो आपण?
वारवाडी, काकरवाडी, जेवढे पूर्णगड, जे जे खास खास माणसं आहे ना,
मम्मी.
हात नाही माझे ते.
आणि बायको
त्यांना विचार बर कोणाचे आहेत.
पंधरा पगार
माझे आहेत का मनूचे आहेत? विचार बर पप्पाला.
पंधरा पण स्टार्टिंग आहे पगार.
विचार पप्पाला, मनूचे आहेत का मनवर पप्पाला?
मी कोणाच आहे? मी डुबूच आहे.
हे पप्पा माझे आहेत.
ते नाही ना
असं नाही बाबा.
सेम सेम माझे.
हा, सेम सेम माझे आहेत काही पण. हे पप्पा माझे, हे
बाप हे बाप्पा माझे.
हे दोन्ही पप्पा माझे.
हे सोनी पप्पा माझे.
नाही बाबा, हे पप्पा माझे.
हे पप्पा माझे, हे पप्पा माझे.
अच्छा नसतं, एकच पप्पा असते. ते दोन्ही पप्पा नाही तुझे, एक पप्पा माझे.
हे पप्पा माझे.
मग हे पप्पा दे मला.
हे पप्पा माझे.
मग हे पप्पा मला. आ? कोणते घेऊ मला? हे घेऊ का मला? पप्पा घेऊ नका तिला आता. चला पप्पा, या इकडे माग बसायला. ये पप्पा, माग या बसायला.
पप्पा बसून दे.
कुठं?
मला बसून नाही मागं, तू उठ ना.
खूप वेळ झाला होता, प्रवास चालू होता. सर्वांनाच भूक लागली होती, त्यासाठी नाश्त्यासाठी सर्वजण थांबलो. गरमागरम सर्वांनी नाश्ता केला व पुढे निघालो. मनस्वीनी गाडीमध्ये खूप सारे नखरे केले होते. खूप सारे गाण्यांवरती डान्सही करत होते आणि तिला खूप सारे गाणे येतही होते. तर ती गाणं लावल्यावर त्याच्या मागं गुणगुणतही होती.
जा तू उतर.
जम ना बाळा. चटई कुठे आणली?
तिकडं दर्ग्याकडं नाही का, तिकडं पुढं सावली.
नाही ना, तिथं लय अडचण दुकान आहे.
इथं खाली आहेत, या बाहेर.
फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहे बुलढाण्यामध्ये आणि आता इथे बनवायचा आहे गोड भात. तर त्या भाताच्या प्रसादासाठी सर्वजण इथं करतात आहे खरेदी. इथे दुकानापाशी आम्ही थांबलेलो आहे आणि इथेच बनवणार आहे प्रसाद आणि मग आम्ही जाणार आहे देवाला पाया पडायला. हो, मनू पण येणार आहे आमची पाया पडायला. तर आता चला सर्वजण आपण मस्तपैकी प्रसाद बनवू आणि देवाचं दर्शन घेऊ. म्हण त्यांना चला लवकर.
इधर नहीं येते भैया. हाँ
इकडे जानेवारी डिसेंबर मध्ये मोठी जत्रा भरते.
नहीं, वो तो है, लेकिन वो नहीं ना इधर
खूप मोठा परिसर आहे. जत्रेच्या वेळेस खूप गर्दी असते.
जमता नहीं अपना जल्दी. अच्छा ठीक है, भगवान बना जल्दी जल्दी बनेगा ना. मैं खुद बनाता उधर, लेकिन वो स्टोव स्टोव मिलता था उस टाइम, उर्स रहता उस टाइम मिलता सामान थोड़ा आगे भी.
हाँ. हाँ, मिलता.
अभी सब बंद है इधर.
पैसे नहीं.
हाँ, तो बहुत हम बस्ती में है ना. चावल धो दो जब तक ये
नहीं नहीं, फिर धो लेता मैं.
हम पानी उकड़ा चल देते हैं ना तो दे दिया उधर. ओ वो दिया था पलटा आपको मैंने, पलटा लिया ना आपने?
हाँ. हाँ, है ना.
हाँ, क्यों पलटा लाया था ना मैंने.
है ना, है ना.
इथं ठेवलेले.
हाँ ठीक है ठीक है.
उसमें बड़ा भीड़ रहता बहुत इधर.
अभी जुम्मा जुम्मा रहता ना, गुरुवार शुक्रवार रहता अभी.
हाँ हाँ हाँ, शुक्रवार को। हो गया क्या?
हाँ, डाल दो इसमें.
हाँ हाँ, डाल दो.
सव्वा किलोचा गोड भात आता तयार झालेला आहे. आता सर्व घेऊन आपण जाणार आहोत दर्शनासाठी.
लावला लावला.
तोंडाचं बघ जरा. आधी प्रसाद बघा रे.
हा थोडा.
मला म्हणजे तोंडाचं नीट होईल.
हात जोडा.
उपवास दिले का?
इथे हा दिवा मटक्यामध्ये रात्रंदिवस चालू असतो. त्याचं काही शास्त्रही असेल, पण त्याच्या तिथे जी काजळी येते ते ओरिजिनल काजळ खूप छान असते. आम्ही सर्वजण म्हणजे सर्वच तिथं दर्शनाला येतात तेवढे सर्वजण डोळ्यामध्ये त्याचं काजळ घालतात. खूप सुंदर असं काजळ तयार होतं तिथे आतमध्ये मटक्याला.
धर समज
त्यांना जा ना.
ज्या ज्या त्या त्या दोघं काही त्याचा संग खा पारसाद.
घ्या ना, काही नाही होत घ्या.
हा धर रे, धर धर रे नो.
मम्मी
झालेलं आहे देवाचं दर्शन आणि आम्ही चाललो आहे रिटर्न.
काचा लावून घ्या सगळे. थोडं पाच मिनिटं, हे पाच दहा मिनिट थांब जरा, होईल का?
खिडकी बंद केली का? हा, ती खिडकी उघडते.
मानू,
हा, उघडलं ते.
मानू, बाय. मस्तपैकी रस्त्यामध्ये एखादं थंड झाड बघून वनभोजन आम्ही करणार होतो, कारण सर्वांना लागली होती भूक. तेच काम चालू होतं.
बस.
ए चल ना पार समर.
हे टाक. मी चपात्या मोडी तवर भाजी.
काय जागा चांगली आहे, काय नाही म्हणते. तिकडे आहे ना टिपडात पाणी आहे भाऊ, लागलं जाऊन घे.
ओ बाप्पा, साईडला सारखा ना.
हो बसन जा बाई.
बसा. ते घे ना गोणी निलेश, तुला बसायला.
ते झाकापाकी करून ठेवलेलं आहे, झाकून ठेवलेलं आहे त्यांनी.
ते घे आणि बस. बस, त्यांना बसायचं त्या पोत्यावर सरकून बस निलेश.
आम्ही सकाळी सकाळीच लवकर उठून मस्तपैकी जेवण बनवून आणलं होतं. सर्व काकडी, टमॅटो, कैरी, सर्व जेवण वगैरे सर्व बनवून, कारण इकडं दूर दूरवर हॉटेल नाही आहे. त्यांनी आता जेवण वगैरे केलेले आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. हा, इथं जेवण करून आम्ही निघालो होतो घरी. तर घरी जाता जाताच अचानक ठरलं पैठणला जायचं बेत. तर आम्ही आलो आहे पैठणला दर्शनासाठी. तर चला घेऊया दर्शन आता. एकनाथ महाराज समाधी मंदिर. चला बाप्पाचे दर्शन घेऊया, है ना म्हणू? टाक खाली. किती छान छान आहे ना. खेळू द्या, खेळू द्या ना. गारे मस्त केलंय ना मंदिर.
चल घेऊ दर्शन पटकन टी व्ही.
अनाथांच्या नाथा तुझं नमो. खूप छान आणि खूप सुंदर असं पटकन दर्शन झालं आमचं सर्वांचं.
कुठे नंदी बघ वर चांगलं.
मस्त असा सुंदर बाजार भरलेला आहे इथे, खूप मोठा. छान सुधारणा केली आहे ना यांनी.
हम्म.
नंदीनो, हे किती
दोन्ही घेऊन टाका.
हो, हे कितीला आहे?
एकशे ऐंशीला.
त्यांचंही दर्शन झालं, खरेदी वगैरे झाली व आम्ही निघालो घरी यायला. तर असा होता आजचा ब्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा.